ही माझ्या स्वतःच्या शेतातला कांदा. मी विठ्ठल निळकंठ मुगळे, राहणार कडदोरा. आता ग्रो नायट्रोकिंग आणि एफ सी पावडरची पहिले एक फवारणी केलतो आणि आता ग्रो नायट्रोकिंग आणि ट्रेस आउट ही बॉटल आणि ही कांद्याचा रिझल्ट हे तुमच्यासमोर. आणि माझ्याहून चार दिवसांनं लेट लागवड झालेली ही दाखवतो आता. माझ्याहून चार दिवसांनं लेट. ही केमिकलवाल्याचा, याला बिलकुल कुठली आपली ग्रीन प्लॅनेटची फवारणी नाही. माझ्या बंधाऱ्याच्या बाजूला आहे. केवळ चार दिवसाचा फरक, केवळ चार दिवसाचा फरक आहे. हा रिझल्ट तुमच्यासमोर. ग्रीन प्लॅनेट यूज केल्यावर आपलं उत्पादन किती वाढते बघा. आपण सगळ्याला, सगळ्या शेतकऱ्याला ह्याचा यूज करा, हाच आमचा सल्ला.